बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिवसेना प्रमुखांच्या विचारानुसारच बाळासाहेबांच्या शिवसेनेची वाटचाल, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण. राजकारणात तळपते आणि रोखठोक आक्रमक विचार मांडणारे पण प्रत्यक्षात मात्र खूप प्रेमळ आणि कुटुंबवत्सल असणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे आम्हा शिवसैनिकांचे दैवत आहेत. शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या विचारांची शिदोरी आम्हा शिवसैनिकांसोबत असून त्यानुसारच बाळासाहेबांच्या शिवसेनेची वाटचाल सुरू आहे, असे प्रतिपादन जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी केले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महानगर प्रमुख शिवाजी जाधव, माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, उपजिल्हाप्रमुख किशोर घाडगे, तुकाराम साळुखे, उदय भोसले, रणजित मंडलिक, सुनील जाधव, कमलाकर जगदाळे, निलेश हंकारे, प्रभू गायकवाड, राजू पाटील, अर्जुन आंबी, अशोक राबाडे, विजय देसाई, अंकुश निपाणीकर, सुरेश माने, किरण पाटील, शंभू मोरे आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.